याच्यानंतर राजे बोलणार आहेत, एकाना सुद्धा जागा सोडायची नाही, कारण त्यांनी उलट केलं. ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार. बाबा, मी राजगादीचा सन्मान करतो ना, मी आधी कसं बोलणार, नंतर कसं बोलणार राजाचे? मी जास्तीच बोलणार नाही. मी काय करतोय, काय करणार आहे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे, त्यात मी मागे सरकणार नाही. पण एक सांगतो, तुमच्या गोताळ्यात पहिल्यांदाच बसलो हो मी. अरे लईच खेसाखेसी आहे तुमच्यात, आमचं राहिलं बाजूला आणि लय अवघड कच काय इकडे. अण्णा तर बोलता बोलता म्हणले, तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करते, पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजीत बी नाही आणला. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू दे. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी एक याच्यात, की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले हो लढत नाही. तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा? ते Suresh Dhas अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार. जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं.
मग तो कोणाचा असू द्या, आपलं वैयक्तिक जे काही असेल. संदीप भैया बोलले, परत ते विजय पंडित बी बोलले, आज गैरहजर आहेत का नु? पण समजा बोलले ना, पण बोलले ना, हे सांगतोय मी. खासदार बोलले, मग पक्षाचं कोणत्या पण असू द्या, मी जाहीरपणाने सांगतो तुम्हाला, त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभं राहायचं शिका. जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने, आपल्याला सोडून पक्षाच्या ओढा लागले ते ढकलू. समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, मला वाटतं पवार साहेब होते बहुतेक. ए ते कागद फक्त बाजूला ठरे, मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही. लय घ्या पांगण बरं का. मग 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 काय थोबाड सुटलं कुंकडं सुटत असते. पवार साहेब बोलले नाही रे आवड नाही रे पवार साहेब, आणि माया का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले. ते असं म्हणले, आरोपी अटक होस तर आम्ही मागं सरकणार नाहीत. सरकार तुमचं मागं कुठं सरकता? सरकार तुमचं, सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन SP आलं ते तर कचा कच लोकांना धरतं म्हणून बरं आहे. आयला लयत नाही भर लागलं दिसत, टंगरीला धरून उडी कचा कच आणताय सगळे इकडं. माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो. सत्ताधारी पक्षाचे पण इथं आहेत, विरोधीचे पण इथं आहेत. राजे साक्षीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो का. तुम्ही एक काम करा, पुऱ्यामध्ये टाका, टेन्शनच मिटलं राव, कशाला मोर्चा काढायची. त्यांना म्हणलं हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहे ते पुऱ्यामध्ये टाका, टेन्शनच मिटलं राव, कशाला मोर्चा काढायचे. मोर्चाच कशाला काढायचे? विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा. या Beed च्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा, विरोधी पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे, आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नावं घेतले ते सगळे अटक करा. त्यांच्या मागचे हा काका काय म्हणते तो ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असेल ते धरा. आणि जाऊ दे 7.5 एकदाची मधी आला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या मागे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही. संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा, इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण. त्या लेकराला दारात बाप दिसत नाही.
त्या लेकरांनी बापाचा छत्र हरवलाय. तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवरून कुणी हात फिरायचा? तिच्या तोंडावरून हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभं राहावं लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपल्या जिल्ह्यात सुरू, मागा सरकायचा नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशीपणा. हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसं जात इथून पुढं, सुट्टी नाही. आता जशाला तसं, आता जशाला तसं. हे किती दिवस धरत्यात बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना. आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसा आहे, जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्याला, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका आणि कोण कोण येत ना हे धरा. हे सापडणं आल्या मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल नाही. जर नाही धरलं मी कचाकच घोडे लागेल बरं का. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणत्याही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं. उपकार विसरा.